शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Yogesh Jagdale Green Rich Agro केमिकलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण आपल्या ऊस प्लॉटमध्ये आहे, जो की मी काल एक व्हिडिओ अपलोड केलेला होता. काल 2-1 संख्या नियोजनाचा आणि ह्याचा कशाचा ऊसाची पेराची लांबी किंवा साईज कशी आहे काय, तोच प्लॉट आहे हा. ते व्हिडिओ मी मागच्या वर्षी काढून ठेवलेले होते, जेणेकरून पुढं आपल्याला अपलोड करता येतील त्या दृष्टीने. आणि आज कालपासून ह्या ऊसाची तोडणी चालू झालेली आहे. ऊसाचा रिझल्ट जबरदस्त आहे. आपल्या Green Rich Agroच्या टेक्नॉलॉजीनुसार डेव्हलप केलेला हा प्लॉट आहे, आपलाच प्लॉट आहे हा. आणि ह्या प्लॉटचं जवळजवळ पेराची साईज वगैरे जबरदस्त पडलेली आहे आणि जाडीसुद्धा चांगली पडलेली आहे, अंतरसुद्धा चांगलं आहे. पण हे सगळे आपले प्रॉपर आळवण्या, फवारण्या आपल्या ग्रीन रिचच्या, ह्याच्यामुळंच हा 100% रिझल्ट आहे. एका एका ऊसाचं वजन जवळजवळ 3 किलोच्या पुढं असं जातं आहे. हे बघा काय साईज पडलेली आहे, बघा कसं ऊस आहे, लय जबरदस्त ऊस आहे. एका एका ऊसाचे 3-3 तुकडे तरी करावे लागतात, लय जबरदस्त साईज आहे. गांडीची साईज बघा केवढी आहे. एका एका प्रॉपर अशीच सगळी साईज अशीच आहे, टोटल सिंगल ऊस असाच आहे. आणि ऊस 35 ते 40 कांड्याच्या दरम्यान आहे. हे बघा ऊस पूर्ण पडला आहे सगळा. काय होतं मला पूर्ण व्हिडिओ ऊसाचा खालून घेता येत नाही, तर ह्याची मुळी इकडे खाली कुठेतरी दिसते. हा ऊस आहे, म्हणजे एकसारखं कांडे सगळे पडलेले आहे. 35 ते 40 कांड्या दरम्यान आहे, सरासरी 35 तरी आहेत. प्रॉपर जरा थोडंसं उन्हाळा जास्त असल्यामुळे मागच्या वेळेस दुर्लक्ष झालं, तर प्रॉपर अजून थोडंसं जास्त लक्ष दिलं असतं तर ऊस नक्कीच वाढला असता.
मोरं टाकलं उजलं आधी मोर भरायला गेलो की मागं भरायला आलते तर गाडीचं
पण हा ऊस जरी 35 कांड्यावर जरी असला, 35 ते 40 कांड्या दरम्यान, काही कांड्या 38 आहेत, काही 40 आहेत, काही 35 आहेत, तरीसुद्धा ह्याचं टनेज 100च्या पुढं 100% जाणार आहे. कारण एक ऊसाचं वजन 3.5 किलोच्या आसपास जातं आहे. आपण एक मिनटं, इकडे आपल्याकडे एक कामगार आहेत, हे जे ऊसतोड, त्यांना आपण जरा बोलू त्यांच्या. ए भैया नमस्कार, काय करतोय?
काय नाही,
काय ऊस कस काय वाटतोय तुला?
भारी.
भारी आहे ना? किती कांड्या ऊस आहे?
40, 40, 45 आहे.
40 आहे ना? बर बर बर. कांडी कशी पडली तुला? मोठी वाटते का लांब कशी वाटते?
हा, मोठी आहे.
चांगली वाटते ना? बघू असं दाखव उभी. हां, किती किलोचा ऊस आहे दादा? किती किलोच्या आसपास भरेल ऊस?
किती? 3.5?
हा, 3.5-4 किलो भरत बसता.
ठीक आहे, धन्यवाद. हो ताई, असं करा. ऊस कस काय आमचा?
भारी भारी.
शेतकरी मित्रांनो, मला ह्यातून एवढंच सांगायचं की आपलं ऊसाला जरा थोडंसं प्रॉपर नियोजन केलं तर नक्की 100% टनेजमध्ये फरक पडतो आहे. ऊसाची जी जाडी आहे ना, ते आपल्या ती रिसायझरची आपण ट्रीटमेंट केलेली, त्यामुळं जबरदस्त जाडी आलेली आहे ऊसाला. म्हणजे एक ऊस जवळजवळ 3.5-4 किलोच्या आसपास 100% भरलेलाच भरतोयच म्हणजे. ठीक आहे. कोणाला जर आपल्या Green Rich प्रोडक्टविषयी काही आणखीन माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि असं 100 टनेच्या पुढं ऊस उत्पादन घेण्यासाठी ग्रीन रिचला संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.